संपूर्ण विश्वाला शांतीचा आणि सदाचाराचा मध्यम मार्ग दाखवणारे महाकारुण्य तथागत भगवान गौतम बुद्ध, समतेचे आणि सदाचाराचे शिकवण देणारे संत कबीर, स्त्री शिक्षणाचे जनक महान क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले, बहुजनांचे राज्य प्रस्थापित करणारे शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि बहुजनांचे उद्धारक महाप्रज्ञा बंधप्रज्ञा सूर्य, स्वतंत्र भारताच्या घटनेचे शिल्पकार विश्वभूषण भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब अर्थात भीमराव रामजी आंबेडकर या सर्व महामानवांना आणि सर्व महामातेंना मी कोटी कोटी वंदन करते. माझे नाव श्रावस्ती सचिन रामटेके आहे आणि माझा विषय आहे सर्वव्यापी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बंधूंनो, बाबासाहेबांचे विचार हे सर्व क्षेत्रात व्यापलेले आहे. बाबासाहेबांचे कार्य हे सूर्यप्रकाशासारखे उजेड, ऊर्जा, बळ आणि प्रेरणा देणारे आहे. सूर्य कधीच भेदभाव करत नाही, तो नदी नाले, डोंगर दरी आणि कडे कपारीपर्यंत जाऊन पोहोचतो. तसेच बाबासाहेबांचे कार्य हे अखंड मानवासाठी आहे. ते कुणी एका जाती धर्मासाठी किंवा शहरा खेड्यातल्या लोकांसाठी नसून तर बाबांचे विचार हे सर्व भारतीयांना प्रेरणा देणारे आहे. म्हणूनच तर त्यांना सर्वव्यापी ही उपाधी दिली जाते. बाबासाहेबांनी या देशाचं संविधान लिहिलं. अहोरात्र कष्ट करून, आपल्या जीवाचं रान करून आणि पावाचे तुकडे खाऊन बाबासाहेबांनी या देशाचं संविधान लिहिलं. अहो, उजवा हात दुखला तर डाव्या हाताने लिहायचे, डावा हात थकला तर उजव्या हाताने लिहायचे. अशा प्रकारे 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस बाबासाहेबांनी या देशाचं संविधान लिहिलं. अहो, ज्या बाबासाहेबांना या भारत देशामध्ये वाचण्यासाठी पुस्तक दिले जात नव्हते, त्याच बाबासाहेबांनी एक असे पुस्तक लिहिले की त्याच पुस्तकावर आज या भारत देशाचा कारभार चालतो. म्हणून तुम्हाला या ठिकाणी म्हणावंच वाटतं की अहो असे होते माझे भीमजी तसे पुन्हा कुणीच राहणार नाही. अहो असे होते माझे भीमजी तसे पुन्हा कुणीच राहणार नाही. स्वतःचा सुख संसार सोडून या समाजाला कोणी पाहणार नाही. अहो समाज सुधारण्यासाठी पावाचे तुकडे खाऊन कुणीच दिवस काढणार नाही. अहो बाबासाहेबांची तर सोडाच, पण त्यांच्या अस्थिच्या कणाची सर सुद्धा कुणाच्या बापाच्या बापाला येणार नाही, कुणाच्या बापाला येणार नाही. तसेच बाबासाहेबांकडे कायदेमंत्री, कामगार मंत्री आणि जलसंधारण मंत्री हे 3 खाते होते. तेव्हा कामगार मंत्री या नात्याने बाबासाहेबांनी सर्वच कामगारांवर फार मोठे उपकार केले होते. कारण पूर्वी अधिकारी असो किंवा कर्मचारी असो, प्रत्येकाला तब्बल 14-14 तास काम करावे लागत असे. परंतु बाबासाहेबांनी त्या 14 तासाचे फक्त 8 तास केले आणि इतकंच नव्हे तर आठवड्यातून एक सुट्टीही मिळावी यासाठी त्यांनी तरतूद केली आणि ती मिळवून दिली. तसेच कायदेमंत्री या नात्याने बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल या कायद्याची संकल्पना 1956 साली संसदेत मांडली होती आणि हा हिंदू कोड बिल हे कोणी एका जाती धर्मातील स्त्रियांसाठी नसून तर ते अखंड भारतातील स्त्रियांसाठी होता. परंतु तरीही या हिंदू सनातनीच्या विरोधामुळे हा कायदा रखडला गेला आणि सर्व धर्मासाठी स्त्रियांसाठी असलेले हे हिंदू कोड बिल पास न झाल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला. इतकेच नव्हे तर जलसंधारण मंत्री या नात्याने बाबासाहेबांनी नदी जोडणे प्रकल्पाची कल्पना 70 वर्षापूर्वी नेहरू सरकारकडे मांडली होती. परंतु नेहरूने बाबासाहेबांच्या विचाराकडे दुर्लक्ष केलं. अहो, मला सांगा, जर हे नदी जोडणे प्रकल्पाची कल्पना जर 70 वर्षापूर्वी अंमलात आणली गेली असती तर आज कोणत्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असती हो? आजकालच्या ठिकठिकाणी आंदोलन होत आहे, त्याची आज कदाचित वेळच आली नसती. इतकेच नव्हे तर मनुस्मृतीसारख्या ग्रंथाने आपल्या देशातील लोकांची मने विषाविषयी पक्की मांडून ठेवली होती. म्हणूनच तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळून लोकांच्या मनातील विषमता जाळली. आणि म्हणून मला या ठिकाणी म्हणावंच वाटतं की हजारो वर्षांपासून मनामध्ये एक राग होता, हजारो वर्षांपासून मनामध्ये एक राग होता, मनुस्मृती नावाचा एक विषारी साप होता. आजपर्यंत त्याला कुणीच पेटवू शकले नाही, परंतु त्याला पेटवणारा एकच वाघ होता, एकच वाघ होता. तसेच बाबासाहेबांनी या भारत देशातील सामाजिक आणि धार्मिक प्रश्नांची अतिशय सुरेख सांगड घातली होती. भारत हा एक कृषीप्रधान देश आहे आणि भारतीय समाज हा हजारो जातींमध्ये विखुरलेला आहे. त्यामुळे त्यांनी गरिबी दूर करण्यासाठी शेवटचा जो वर्ग आहे त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी बाबासाहेबांनी आपल्या भारतीय संविधानामध्ये विविध तरतुदी केल्या. शेतीला उद्योगीचा दर्जा, शेती सुधारणा कायदा, कामगारांविषयीचा विमा योजना, स्त्रियांविषयीचे हिंदू कोड बिल, स्त्रियांना योग्य कामाचा मोबदला आणि वैद्यकीय सेवा अशा अनेक योजना बाबासाहेबांनी वेळोवेळी राष्ट्र उभारण्यासाठी आपल्या देशाला आणून मिळवल्या. आणि म्हणून सत्य परिस्थिती जर आपण पाहिली तर आपल्या हे लक्षात येईल की हिमालयाच्या शिखराची उंची मोजण्यात आली आहे, अथांग अशा समुद्राची खोलीही मोजण्यात आली आहे, सूर्यकिरणाच्या उष्णतेची प्रखरताही आजमावण्यात आली आहे. परंतु बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाची उंची, त्यांच्या विद्वत्तेची खोली आणि त्यांच्या अफाट अशा देशभक्तीची प्रखरता आजमावणे कोणाला जमले नाही. आणि मी या ठिकाणी गर्वाने सांगू शकते की कुणाला जमणारही नाही, कुणाला जमणारही नाही. खरंच बाबासाहेब हे सर्वव्यापी होते. अहो, कित्येकदा बाबांची ओळख फक्त घटनेचे शिल्पकार म्हणून केली जाते, परंतु आपण जर त्यांचा सखोल अभ्यास केला तर आपल्याला हे लक्षात येईल की बाबासाहेब हे फक्त घटनेचे शिल्पकार नव्हते, तर ते अर्थशास्त्रतज्ञ, समाजशास्त्रतज्ञ, विधितज्ञ, फेमस वकील, उत्कृष्ट राजकारक आणि उत्तम प्रशासकही होते. आणि इतकेच नव्हे तर नाशिक काळाराम मंदिर, पुणे करार, महाड चौदार सत्याग्रह, मनुस्मृतीचे दहन, प्रत्येक मानवजातीच्या कल्याणासाठी लिहिलेले संविधान, संविधानातील विविध महत्वाच्या तरतुदी, विविध मंत्रिपदे आणि BA, MA, MSc, DSc, PhD, LLB, D.Litt, barrister at law अशा अनेक पदव्या बाबासाहेबांनी भूषविल्या आणि बौद्ध धर्माचा अभ्यास करून लाखो लोकांना नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा दिली. खरंच इतकी दाही दिशे व्यापक कामं एका व्यक्तीला करणं खरोखरच अशक्य आहे. परंतु एक महामानव असाही जन्माला आला की ज्याने ही दाही दिशे व्यापक कामे केली आणि त्या महामानवाचं नाव आहे भारतरत्न सर्वव्यापी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून मला या ठिकाणी म्हणावं.